नमस्कार, मी मंजिरी. आपण पाहत आहात Loksatyavani News चॅनल. लोकांची सत्य कहाणी कथन करणारी वृत्तवाहिनी म्हणजे लोकसत्यवाणी.
डोंबिवलीत अहिराणी दिनदर्शिकेचा दिमाखात प्रकाशन सोहळा झाला संपन्न. दिनांक 29/12/2023 रोजी सायंकाळी 7 वाजता रेतीभवन मॅरेज हॉल, डोंबिवली पश्चिम येथे अहिराणी भाषेतील कालदर्शिका 2024चे प्रकाशन झाले. कोकण प्रांत जागतिक अहिराणी भाषा संवर्धन समितीतर्फे या कार्यक्रमाचे आयोजन केले होते, असे समितीचे अध्यक्ष प्राध्यापक मगन सूर्यवंशी, उपाध्यक्ष श्री संजय पाटील, सचिव श्री मनोज पाटील, प्रमुख श्री गोविंद भामरे, श्री प्रवीण पाटील, ठाणे जिल्हाध्यक्ष तथा सौ लता पाटील यांनी सांगितले. माननीय श्री विकास पाटील, अध्यक्ष, उत्तर महाराष्ट्र खानदेश विकास मंडळ, माननीय श्री बापूसाहेब हाटकर, अहिराणीचे अभ्यासक, माननीय नगरसेवक श्री नंदकुमार मालवणकर, माननीय श्री सुनील खर्डीकर, संचालक, खर्डीकर क्लासेस, माननीय श्री केशव भोईर, शिक्षण महर्षी, माननीय डॉक्टर अमित दुखंडे, CEO, आधार इंडिया, माननीय श्री म. न. ढोकळे सर, संचालक, ढोकळे टेस्ट सिरीज, माननीय कवी श्री शुक्राचार्य गायकवाड, माननीय श्री सुशील सामंत, समाजसेवक, माननीय श्री संजय पाटील, अध्यक्ष, माननीय श्री ए. जी. पाटील, माननीय प्राध्यापक माळी सर, अहिराणी साहित्यिक, माननीय श्री कागदे साहेब, उद्योजक विकासक, माननीय श्री राजू शेवाळे, चित्रपट दिग्दर्शक, उद्योजक, अभिनेता, रंगभूमी कलाकार, माननीय नील माधव, माननीय सुनील भावसार, माननीय मुख्याध्यापक, माननीय श्री दिनकर सोनावणे, आनंद पवार, जलयोद्धा श्री पाटील साहेब, माननीय श्री बी. टी. पाटील सर, श्री चौधरी सर, श्री वसंत पाटील इत्यादी प्रभूती उपस्थित होते. अहिराणी दिनदर्शिका फक्त अहिराणी भाषिकच नाही, तर तमाम मराठी भाषिकांनाही आवडेल, कारण प्रत्येक दिवसाची संक्षिप्त माहिती प्रथम मराठी, नंतर अहिराणी दिलेली आहे. स्वाभाविकच मराठी भाषिकांना अहिराणी शिकता येईल. तसेच मागील पानावर अभ्यासपूर्ण माहिती दिलेली आहे. ती मुद्दाम मराठीत आहे, कारण महाराष्ट्रातील प्रत्येकाला खानदेशातील पाणी प्रश्न, जलस्रोत, कालवे, बंधारे याबाबत सखोल माहिती दिली आहे आणि खानदेश जलसंपन्न व जलसमृद्ध करण्याचे उपाय त्यात आहेत. एकट्या मुंबई तथा ठाणे ते कर्जतपर्यंत 10 लाख लोक आहेत आणि खानदेशात 2 कोटी. तसेच ही भाषा जगातील 50 देशात पोहोचली आहे, असेही प्राध्यापक मगन सूर्यवंशी, माननीय श्री विकास पाटील, माननीय श्री हाटकर बापू यांनी मनोगतातून सांगितले. तसेच माननीय नंदूजी मालवणकर, ढोकळे सर, केशव भोईर, कागदे साहेब, डॉक्टर दुखंडे यांनी समयोचित भाषण व शुभेच्छा दिल्यात.
नमस्कार. माझ्यासोबत आता अहिराणी भाषा संवर्धन समितीचे कोकण विभागाचे
अध्यक्ष
आहेत प्राचार्य मगन सूर्यवंशी सर. सूर्यवंशी सर, अहिराणी ही जी दिनदर्शिका आपण जी छापली गेली आहे 2024 ची, या संदर्भात आपण या संदर्भातला जो लेखाजोखा जो म्हणतो किंवा आपण जी मांडणी केली आहे, ही सुंदर आकर्षक अशी मांडणी दिसत आहे, तर याबद्दल आपण काय सांगाल?
सांस्कृतिक, धार्मिक तीर्थक्षेत्र याबद्दल माहिती त्या ठिकाणी दिली होती. आणि हाई काल दिनदर्शिका तयार करणारं सर्व श्रेय उत्तर महाराष्ट्र खानदेश विकास मंडळ तर्फे जी जागतिक अहिराणी भाषा संवर्धन समिती शे, त्यांना माध्यमातून सहा विभाग पाडलेत. त्यापैकी मी कोकण विभागना प्रचारक आणि अध्यक्ष शे. या पलीकडे पश्चिम महाराष्ट्र विभाग आहे, खानदेश विभाग आहे, मराठवाडा विभाग आहे, विदर्भ विभाग आहे, गुजरात विभाग आहे, सातारा विभाग आहे. त्या सर्व दूर या आम्ही सगळ्याचा प्रयत्न करून आणि तुम्ही सांगताना आनंद होस. पहिल्याच दिन जवळ हे या कॅलेंडरनं PDF बाहेर पडणं, ते एकच दिन मग 5000 लोकेसनी PDF ना माध्यमातून प्रिंटआउट काढ्यात. म्हणजे हाई प्रतिकात्मक आम्ही उद्घाटन करेले, पण जवळजवळ 2 करोड अहिराणी भाषा धुळे, जळगाव, नाशिक, नंदुरबार आणि जगभर मिळून बोलली जास. आणि आमना उद्दिष्ट असं आहे की भाषा जिवंत राहायला पाहिजे, भाषाले प्रमाण भाषा दर्जा मिळायला पाहिजे, पुढल्या पिढीले हाई संचित देवाले पाहिजे. यासाठी हाई आमना खटाटोपाने प्रयत्न आहे, तेव्हा आम्ही 100% यशस्वी होईल. पण कॅलेंडर म्हणशात तर आज महाराष्ट्रामध्ये ज्या बी कॅलेंडर असतील दिनदर्शिका, तेव्हा अहिराणी कॅलेंडर नंबर 1 आहे असं मी छाती टोकपणे सांगतो. कारण ज्या इतर कॅलेंडरमध्ये माहिती आहे ती ते शेच, त्यांना पलीकडे तुम्हाला मराठी अहिराणी भाषामा ते माहिती मिळेल, म्हणून हाई कॅलेंडर दर्जेदार आणि उत्तम आहे. धन्यवाद. जय खानदेश, जय अहिराणी, जय शिवराय.
सर, आपली दिनदर्शिका मी पाहिले. या दिनदर्शिकेमध्ये एक आकर्षक असं म्हणजे एक वेगळंपण, म्हणजे इतर दिनदर्शिकेप्रमाणेच वेगळंपण असं एक दिसतं की तुम्ही आपल्या देशातील, आपल्या विभागातील किंवा आपल्या त्या जिल्ह्यातील किंवा जिव्हाळ्याचे जे काही प्रश्न असतील किंवा तेथील ऐतिहासिक स्थळं असतील, तर त्यांची तुम्ही माहिती दिलेली आहे अशी पाहावयास मिळते. याबद्दल काय सांगाल?
बरोबर म्हणले तुम्ही. मागच्या वर्षी आम्ही संपूर्ण विभागातील ऐतिहासिक स्थळं वगैरे, सांस्कृतिक स्थळं याबद्दल माहिती दिली होती. यंदा मात्र उत्तर महाराष्ट्रातील, विशेष करून खानदेशमधील जे पाणी प्रश्न आहे, त्याची संपूर्ण इत्थंभूत माहिती देण्याचा 12 पानावर प्रयत्न केलेला आहे. आणि जेणेकरून म्हणजे, आणि ते पण मराठीत दिलं आहे, कारण इतरांना देखील खानदेशची समस्या मराठवाडा, पश्चिम महाराष्ट्र, मुंबई या सर्वांना कळावं या उद्देशाने आम्ही 12च्या 12 पानामध्ये पाणी प्रश्न, आज इतका पाणी प्रश्न भीषण आहे की एकेकाळी पाण्याचा आगर असलेला खानदेश आज पाण्यासाठी तरसत आहे आणि या माध्यमातून नक्कीच प्रश्नाला वाचा फुटेल अशी आम्हाला खात्री आहे. म्हणजे हे कालनिर्णय नसून, दिनदर्शिका नसून एक प्रबोधन आहे. धन्यवाद. जय खानदेश, जय अहिराणी माय.
धन्यवाद. तर हे होते अहिराणी भाषा संवर्धन समितीचे अध्यक्ष, कोकण विभागाचे अध्यक्ष प्राचार्य मगन सूर्यवंशी सर यांनी आपले मनोगत व्यक्त केलेले आहे. तर माझ्यासोबत अजून एक दुसरे व्यक्तिमत्व आहेत, सामंतजी.
रिद्धिभवन हॉल या ठिकाणी अहिराणी भाषेचे कॅलेंडराचा प्रकाशन झालं. या प्रकाशन प्रसंगी, या प्रकाशनामध्ये सगळ्यात जास्ती मेहनत प्राचार्य मगन सूर्यवंशी सर, कोकण विभागीय अध्यक्ष यांनी केली. त्यांच्या सर्व सहकाऱ्यांचे आणि उपस्थित लोकांनी पण त्याची सहकाऱ्यांनी खूप मेहनत केली. या दिनदर्शिकेमध्ये अतिशय चांगल्या प्रकारची माहिती असून उपयुक्त माहिती आहे. कल्याण, डोंबिवली, उल्हासनगर या परिसरामध्ये अहिराणी, 5 लाख अहिराणी भाषिकांना याची फार मदत होणार आहे. आणि शासन दरबारी काही प्रश्न यामध्ये पण उपस्थित केलेले आहेत, ते तडीस नेण्यास पण या कॅलेंडरचा उपयोग होईल अशी मी मागणी, अशी मी विनंती करतो. या दिनदर्शिकेच्या माध्यमातून काही उपयुक्त माहिती आहे आणि काही प्रश्न यामध्ये शेवटच्या पानावरती पाणी प्रश्न म्हणा, हा शासन दरबारी सोडवण्यासाठी
उपयुक्त माहिती आहे.
उपयुक्त माहिती आहे.
तर माझ्यासोबत आता आहेत खर्डीकर क्लासेसचे संस्थापक अध्यक्ष सुनील खर्डीकर सर. खर्डीकर सर, ही अहिराणी दिनदर्शिका ही आपणास कशी वाटते?
अहिराणी भाषेमधली ही दिनदर्शिका ही आज प्रकाशित झालेलं आहे. या प्रकाशन सोहळ्याचं हे प्रकाशन करताना प्राचार्य मगन सूर्यवंशी, संजय पाटील आणि मनोज पाटील आणि त्याच्या टीमने अहोरात्र मेहनत घेतलेली आहे. ही दिनदर्शिका अतिशय सुबक, आकर्षक आणि मराठी भाषेचं विकास करणारी ठरणार आहे. कारण ही सर्वसामान्य कुठल्याही व्यक्तीला आवडेल अशा पद्धतीचे बनवलेलं आहे. पहिल्या पेजपासून ते शेवटच्या पेजपर्यंत अतिशय चांगले आहे. मी खरोखर ह्या टीमचं कौतुक करतो आणि त्यांना शुभेच्छा देतो. मी स्वतः माझ्या घरामध्ये ही दिनदर्शिका लावणार आहे आणि माझ्या कुटुंबाला सुद्धा लावणार आहे. धन्यवाद.
माझ्यासोबत अहिराणी भाषा संवर्धन समितीचे एक सदस्य आहेत. काय सांगाल या अहिराणी दिनदर्शिकेसंदर्भात आणि आपण मेहनत कशी घेतली?
पहिले तर मी मन नाव सांगस.
तुमचं नाव सांगा.
मन नाव आहे राजीव पंडित शेवाळे. मी रावले उल्हासनगरले, पण मी खानदेशना आहे. पण आठेच मी स्थायिक आहे. म्हणजे पहिल्यापासून आज जर नाही म्हटलं तरी 50-60 वर्षापासून आठेच आहे. आणि मी सध्या आहिराणी दिनदर्शिका या माध्यम काल दिन आठे मोठा प्रोग्राम जाय, एकदम जबरदस्त प्रोग्राम जाय, चांगला लोकेसनी चांगली साथ दिदी. आणि त्यात आपले अध्यक्ष आपले सूर्यवंशी साहेब, आपले मनोज पाटील साहेब, खर्डीकर साहेब, हे सगळे उपस्थित होते. आणि त्यासनी चांगल्या प्रकारे काम दाखडं, चांगलं ऐकाय आणि आपली हाई दिनदर्शिका जास्तीत जास्त खानदेशमा, सगळं महाराष्ट्रमा पसरवणे आणि खानदेशना आहिराणी दिनदर्शिकाने नाव चांगलं हाई कराने आणि घर घरमा खानदेश, जय खानदेश आणि दिनदर्शिका धाडणे.
जय खानदेश.
आणि मी फिल्म इंडस्ट्रीमा बी आहे, जे प्रोड्युसर वगैरे जे पिक्चर बनवतात, त्या मराठी पिक्चर सगळं बनवणं मना या काम रास. एवढं बोलून मी एवढं बोलतोय. जय खानदेश, घर घर खानदेश, सोनाना खानदेश.
अच्छा.
नाव गाजतंय महाराष्ट्रात, A1 Khardikar class, class जोडलेला विद्यार्थी येथे होतोच हमखास पास. क्लास जोडलेला विद्यार्थी येथे होतोच हमखास पास. नाव गाजतंय महाराष्ट्रात, A1 Khardikar class, नाव गाजतंय महाराष्ट्रात. A1 Khardikar class, class जोडलेला विद्यार्थी येथे होतोच हमखास पास. क्लास जोडलेला विद्यार्थी येथे होतोच हमखास पास. एकच विश्वास खर्डीकर क्लास, खर्डीकर क्लास हमखास पास. एकच विश्वास खर्डीकर क्लास, खर्डीकर क्लास हमखास पास.
एकच विश्वास खर्डीकर क्लास, खर्डीकर क्लास हमखास पास. एकच विश्वास खर्डीकर क्लास, खर्डीकर क्लास हमखास पास. आजच प्रवेश करा. संपर्क 9820627580. दुसरा नंबर 9820904646.